नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातील भगिनींकरिता माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये पात्र ठरलेल्या भगिनींना रक्षाबंधनपूर्वी पहिला हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असे आश्वासन देखील त्यांनी दिले होते. त्यानुसार आता ज्या भगिनी या योजनेमध्ये पात्र ठरलेले आहे त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयाची रक्कम जमा होणे सुरू झालेले आहे. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी केलेल्या वचनपूर्तीमुळे लाभार्थी ज्या भगिनी आहे त्यांच्यामध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. येत्या काही दिवसामध्ये गणेशोत्सव साजरा केला जाणार आहे. या उत्सव दरम्यान विविध गणेशोत्सव मंडळांना अनेक अडचणींना समोर जावं लागते. यावर मात करण्याच्या दृष्टिकोनातून आणि प्रशासकीय पातळीवरून त्या समस्या सोडविण्याच्या दृष्टिकोनातून सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध विषयावर चर्चा झाली आणि पुढील योजना देखील ठरली.
दिनांक तेरा ऑगस्ट रोजी दिग्रस तालुका व शहर गणेशोत्सव समितीच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब, माननीय ठाणेदार साहेब तसेच मुख्याधिकारी नगर परिषद दिग्रस यांना निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगाने आजची येथे बैठक झाली. या बैठकीत माननीय तहसीलदार साहेब यांच्याशी बोलणं झाल्यानुसार येत्या मंगळवारी या प्रमुख अधिकाऱ्यासोबत या समितीची बैठक तेथे आयोजित केलेली आहे. गणेशोत्सव साजरा करत असताना येणाऱ्या समस्या, पाईपलाईनमुळे जी रोडची तोडफोड झालेली आहे त्याची दुरुस्ती आणि तसेच मंडळाला येणाऱ्या समस्या, जसं परवानगी घेता वेळेस ज्या समस्या येतात त्या शासनाच्या धोरणानुसार आत्ताच्या शासनानं नवीन नियम काढला की एका खिडकीतूनच सर्व झालं पाहिजे, नाही तर मंडळाला जो त्रास होतो त्याच्यामुळे बरेचसे मंडळाचे कार्यकर्ते ग्रामीण परिसरातून येणारे किंवा शहरातून येणारे यांना शक्य होत नाही रोज रोज जाऊन तहसीलमध्ये जाणं, पोलीस स्टेशनमध्ये जाणं किंवा नगर परिषदमध्ये जाणे. तसेच कोणत्याही प्रकारचं मूल्य आकारण्यात येऊ नये असं शासनाचं परिपत्रक आजच आम्ही ते वाचलं, तर कोणत्याही प्रकारचं मूल्य या गणपती मंडळाला लागणार नाही. या संदर् संदर्भाची पूर्ण चर्चा आम्ही माननीय तहसीलदार साहेब, मुख्याधिकारी, ठाणेदार साहेब व न आपल्या वीज वितरण वीज वितरण कंपनीचे अधिकारी यांच्यासोबत मंगळवारी करणार आहोत. आपल्या दिग्रस शहरात किंवा ग्रामीण परिसरातली ज्या मंडळांना सार्वजनिक उत्सव साजरा करायचा आहे त्यांनी मंडळाशी संपर्क साधायचा, जेणेकरून त्यांना हा उत्सव साजरा करताना कोणता त्रास होणार नाही.
तसेच हिंदू जनजागरण मंच व गणेशोत्सव दिग्रस तालुका व शहर जी कार्यकारिणी आहे यांनी एक ग्रुप बनवलेला आहे आपल्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर, आणि त्या व्हॉट्सअपवर आपण संपर्क करू शकता किंवा आपलं नाव ॲड करू शकता. काही तक्रारी अडचणी असल्यास त्या ग्रुपवर सुद्धा टाकू शकता. प्रत्यक्ष भेटण्याची तुम्हाला तेवढी हे राहणार नाही. ग्रुपवर टाकल्यास त्याचं निराकरण ही समिती करेल.
निसर्गाचा आपला स्वतंत्र असा एक मोसम विभाग आहे, ते आपल्या स्वाभाविक पद्धतीने चालत असते. प्रामुख्याने पशुपक्षी या माध्यमातून जे संकेत देत असतात, जुने जाणकार लोक त्याचा अर्थ काढायचे आणि त्याचं भाकीत देखील करायचे. भर पावसाळ्यामध्ये धुळीमध्ये ही चिमणी आपली धुळीने आंघोळ करताना दिसत आहे. जुने जाणकार लोक सांगायचे की असं जेव्हा संकेत असायचे त्यावेळेस येत्या काही दिवसामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी होते, हे त्याचे द्योतक मानले जायचे. पाहूया या चिमणीच्या संकेतावरून येत्या काही दिवसामध्ये परिसरामध्ये कशी पर्जन्यवृष्टी होईल. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आणि हो, आपले मत आम्हाला अवश्य कळवा.